नमस्कार मंडळी, दसरा आलाय म्हणजे कडाकणी झालीच पाहिजे. चला तर मग कडाकणी करूयात. तर इथं मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर रवा मी इथं डिरेक्टली तसाच वापरलेला आहे. इथं ऑलरेडी तुम्ही भिजत ठेवलात तरी चालतो, जेणेकरून तुम्हाला पटकन कडाकणी करता येतील. त्यानंतर मी इथं 2 ते 3 चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे गरम करून. त्यानंतर हे गरम असल्यामुळे मी हे चमच्यानंच आधी मिक्स करून घेते. त्यानंतर हाताने सगळं गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं पीठ मिक्स करायचं आहे. त्यानंतर साखरेचा पाक घ्यायचा आहे, तो जसा लागेल त्याप्रमाणे आपण त्या पिठामध्ये घालून छान असा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथं मी ह्या रवा तसाच वापरल्यामुळे मी एक अर्धा तास तरी हे पीठ भिजत ठेवणार आहे. तर अर्ध्या तासानंतर मी हे छान अगदी हाताने मळून घेणार आहे आणि त्याचे छोटे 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 गोळे करून आपण अशा कडाकण्या तयार करून घेऊयात. तर तुम्हाला डिझाईन हवी असेल कडेन तर या पद्धतीने तुम्ही हे करंज्यांसाठी वापरले जाणारं जे कटर असतं ते घेऊनसुद्धा तुम्ही अशी आकार देऊ शकता किंवा प्लेन जरी केलं तरीही चालतं आहे. तर छान अशा खरपूस रंगावरती हा आपण तळून घ्यायचे आहेत. अगदी छान आणि अशा कुसकुशीत होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर मी ह्या खाण्यासाठी केलेल्या आहेत, कारण आमच्या भागात देवावर वगैरे असं चढवायला काही याचा वापर केला जात नाही, पण घरी खाण्यासाठी आम्ही ह्या नक्की करते. तर तयार आहेत आपल्या खुसखुशीत खमंग अशा कडाकणी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.